शिवप्रसाद फाउंडेशन, श्री सद्गुरू शंकर महाराज अन्नछत्र समिती ट्रस्ट पुणे व सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आयोजित आरोग्य शिबिर व मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन पर्यंत. कार्यक्रमाचं स्थळ अकलाई देवी मंदिराशेजारी अकलाई मंगल कार्यालय, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय श्री शरद बापू मोरे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्या ऋतुजाताई शरद मोरे व मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी या शिबिराचा पाचशे चाळीस नागरिकांनी लाभ घेतला. मोठ्या प्रमाणात मोफत चष्मे वाटप करण्यात आले. सेवा सदन मल्टीस्पेशालिटी यांच्यातर्फे लताताई मोरे यांनी कामकाज पाहिले तसेच ऑपरेशनची तपासणी केली. उपस्थित माननीय श्री शरद बापू मोरे, ऋतुजाताई शरद मोरे, सुजय भैया माने पाटील, मंडळ अध्यक्ष अकलूज, महादेव कावळे, अकलूज शहर अध्यक्ष, सचिन घोडके, अकलूज शहर उपाध्यक्ष, जयराज भैया माने पाटील, सचिन शिंदे, जिल्हा सरचिटणीस, सीमाताई एकतपुरे, महात्मा फुले समता परिषद माढा मतदारसंघ, विक्रांत देशमाने, महेश खडके, पत्रकार, हिंदू खाटीक संघटना उपाध्यक्ष महाराष्ट्र, मोहसिन शेख, अमोल पताळे, खंडाळी मंडळ उपाध्यक्ष, योगेश वाघ, तात्या शिंदे, सुशांत पाटील, सेवा सदन हॉस्पिटल डॉक्टर व कर्मचारी, शिवप्रसाद फाउंडेशनचे कर्मचारी उपस्थित होते.